गल्ले बोरगाव ते बोरसर येथील मागील दहा ते पंधरा वर्षांपासून रस्त्याची झालेली दुरावस्थेकडे एकाही लोकप्रतिनिधीने लक्ष दिले नाही. या रस्त्यावर वाहने चालवणे अत्यंत जीवघेणे झालेले आहे. याबाबत संबंधित विभागास वारंवार तक्रारी देऊनही येथील रस्ता दुरुस्त झाला नाही. त्या अनुषंगाने रावसाहेब बोडके यांनी टाकळी फाटा या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. यूसीएन टीव्ही न्यूज प्रतिनिधी एल व्ही पवार.
इकडे या सर.
दाखव बाई.
हा
हा या, करू का चालू?
हा
रेडी.
या ठिकाणी आपल्यासोबत बरेचसे नागरिक सोबत आहे, लोकप्रतिनिधी सुद्धा आहे. आपण त्यांच्याकडून थोडक्यात या रस्त्याबद्दल मनोगत जाणून घेऊ. नाव काय तुमचं?
जगन्नाथ खोसरे, गल्ले बोरगाव.
धन्यवाद. हा, तुम्ही या रस्त्याबद्दल इतकी दुरवस्था झालेली आहे, किती दिवसापासून झालेली आहे आणि त्याबद्दल त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
जवळजवळ या रस्त्याची ही जी अवस्था आहे जवळजवळ दहा वर्षापासून झाली आहे.
हा,
आणि खरं म्हणजे या रस्त्याचं जे या रस्त्यावर येणारे लोक आहे त्यांचं जीवनमान आहे हे फार विस्कळीत झालं आहे. कारण शेतकरी असेल, सर्वसामान्य व्यक्ती असेल, शाळेतली मुलं असेल, त्यांना रस्ता चांगला राहिला पाहिजे, त्या रस्त्याहून सर्वांना चांगलं जाता आला पाहिजे, आपल्या जीवितास कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये अशा प्रकारची प्रत्येकाची भावना आहे. पुन्हा शेतकऱ्यांचं जे दळणवळण आहे, दररोज खत नेणं आहे, औषध नेणं, बियाणं नेणं, गल्ले बोरगावला येणं आणि दैनंदिन व्यवहारासाठी या रस्ता एकदम चांगला झाला पाहिजे. परंतु दहा वर्षापासून या रस्त्याकडे कुणीही चांगल्या प्रकारे बघितलं नाही आणि हा रस्ता चांगला केला नाही. त्यासाठी सर्वांना विनंती आहे, आपल्याला कोणावर ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, कोणावर चिंतोडी उडवायची नाही, परंतु पदाधिकारी असेल यांनी सर्वांनी या लक्षाकडे लक्ष द्यावं रस्त्याकडे आणि शेतकऱ्यांचं जीवनमान कसं उंचवेल, त्यांचं कसं चांगलं भलं होईल या प्रकारे ते लक्ष दिलं पाहिजे.
या रस्त्याची किती गाव संपर्क?
जवळजवळ आठ ते दहा लोक गावं आहे की ज्यांना गल्ले बोरगावला दररोज यावं लागतं, कन्नडला दररोज जावं लागतं, इकडे संभाजीनगरला जावं लागतं आणि गल्ले बोरगावला येऊनच त्यांना संभाजीनगर किंवा कन्नड या ठिकाणी त्यांच्या शासकीय कामासाठी जावं लागतं. त्यामुळं हा रस्ता चांगला होणं फार गरजेचे आहे.
एकंदरच यांच्या सांगितल्यानुसार हा रस्ता दहा ते बारा गावाशी निगडीत आहे आणि शाळेसाठी, शासकीय कामासाठी, तिकडे संभाजीनगर जाण्यासाठी, कन्नडला जाण्यासाठी हाच मेन रस्ता असल्यामुळं या रस्त्याची दुर या रस्त्याची सुधारणा ताबडतोब व्हायला पाहिजे. त्यासाठी रवी बोडके रवी बापू बोडके यांनी या ठिकाणी आमरण उपोषण सुद्धा चालू केलेलं आहे आणि ही वेळ तर खरं येऊ द्यायला नाही पाहिजे. तर शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधी कोणी असो, आमदार असो, खासदार असो, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांचे कर्तव्य आहे ते तुमच्यावर तर करत नाही, पण यांचे कर्तव्य सुद्धा यांनी केलेलं नाही आहे. म्हणून या भागातील जनता त्यांच्यावर नाराज आहे. You C N न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.